Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत भूक नसतीच तर मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. कोणता तरी सण होता, सार्वजनिक पूजा चालू होती. भटजी मोठ्याने पोथी वाचत होते. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदिशा, एवढेच चरण माझ्या कानावर पडले आणि त्यांनी मनाला वेढून टाकले. खरोखर या जगातील सगळ्यांची धडपड चालू असते, ती प्रामुख्याने पोट भरण्यासाठी आणि भूक भागवण्यासाठी. त्यावेळी मनात विचार आला की खरोखर माणसाला ही भूकच नसती तर किती बरे झाले असते. भुकेमुळे पोटाच्या मागे धावणारे जग पाहिले की वाटते की ही भूकच नसती तर काय घडले असते. नुसता विचार केला तरी कळेल, संपूर्ण जगाचे रंगरूपच वेगळे बनले असते. शेते पिकवावी लागली नसती, धान्य निर्माण करायला लागले नसते आणि घरातील स्त्रियांना रांधा वाढा व उष्टी काढा ही कटकटीची कामे करावीच लागली नसती. पण मग त्यातून काय मिळाले असते? मला वाटते आळसाचे साम्राज्य वाढले असते. उद्योग केलाच पाहिजे अशी काही आवश्यकता न राहिल्याने रिकामी मने, रिकामी डोकी नको त्या कामात कदाचित गुंतली असती. भूक नसेल तर अनेक गुन्हे, अत्याचार टळू शकतील. ही भूक भागवण्यासाठी भुकेला माणूस चोरी करतो. पोटाची भूक सख्या भाऊबंदात भाऊबंदकी सुरू करते. ही पोटाची भूक सदहृदय माणसाला निर्दय बनवते, सुरांचे असुर बनवते. मग मानवांतून दानव निर्माण होतात. ही भूकच असत्याला जन्म देते. अशी ही पोटाची भूक नसती तर किती बरे झाले असते. या भुकेच्या अधीन झालेला माणूस विकृत बनतो. म्हणूनच जो आपली भूक बाजूला ठेवून इतरांच्या भुकेचा प्रथम विचार करतो त्याला सुसंस्कृत मानले जाते. जीवो जीवस्य जीवनम. मोठा मासा लहान माशाला गिळून टाकतो कारण त्याची भूक. ही काळी बाजू नजरेआड केली तर काही फायदेही प्रकर्षाने दिसतात. कित्येक वेळा आपल्याला आढळते की ही पोटाची खळगी भरण्यासाठी काही कलावंतांना आपली आवडते कामे बाजूला ठेवून पोटासाठी इतर कामे करावी लागतात. भूक नसती तर शिल्पकार आपल्या कलेला वाहून घेतील, लेखक कवी आपल्याला हवे तसे मनसोक्त लेखन करीत राहतील, शास्त्रज्ञ आपल्या संशोधनाच्या कामाला वाहून घेतील. अशी ही भूक पोटाची भूक नकोच. पण मग शेती क्षेत्रात प्रयोग कोण करणार? तरारलेली शेते नेत्रानंद कसं देणार? विविध पदार्थ बनवले जाणार नाहीत.
मग मेजवानीसारखे कार्यक्रम कसे होणार? मित्रांनी दिलेल्या पार्टीचा आनंद कसा मिळणार? नको रे बाबा, ती कल्पना न केलेलीच बरी. म्हणून मी म्हणतो, भूक ही हवीच. मग रोज रोज जोरात ओरडता येईल, शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.